तर नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर कुंभार पुन्हा एकदा माझ्या घाटीभेटी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. बऱ्याच दिवसानंतर ना मित्रांनो व्हिडिओ करतोय, कारण पावसाचे दिवस होते आणि काही कारणांमुळे मला व्हिडिओ करता आलेला नव्हता. आणि आता माझ्याच शहरातला व्हिडिओ हा बनवतोय, गडहिंग्लजमधला. मित्रांनो, आपल्याला पाहायला गेलं तर गडहिंग्लजमध्ये अनेक देवी देवतांचे मंदिरं आहेत आणि त्यात खास करून देवींची मंदिरे भरपूर आहेत. आणि असं एक मंदिर आहे जे जागृत आहे, पण कुणाला जास्त माहीत नाही आहे. ती देवी म्हणजे गावाबाहेरची देवी, सीमेवरची देवी असं म्हणतात. तर ही नेमकी देवी कशी आहे आणि त्याची माहिती काय आहे किंवा त्याची आख्यायिका काय आहे ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, हे शहर आपलं खूप वेगाने वाढत चाललेलं आहे. हे जे गावाबाहेरील मंदिर आहे ते पाहण्यासाठी आपल्याला गडहिंग्लजच्या बसस्थानका शेजारी असणारे जे सौ विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूल म्हणजेच मुलींचे हायस्कूल इथं यावं लागेल. आणि या शाळेच्या आतमधून गेल्यानंतरनं ग्राउंडवर हे आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. मंदिर छोटं आहे पण खूप छान पद्धतीनं आहे. देवीचे जे वार आहेत त्या दिवशी इथं खूप मोठ्या पद्धतीनं गर्दी असते. तर या मंदिराविषयी ज्या गोष्टी आहेत त्या जाणकारांच्याकडनं आपण ऐकूयात.
पूर्वीच्या काळी जी आता हाळ लक्ष्मी आहे की नाही, ती आमची मूळ लक्ष्मी. तिथं पाण्यासाठी ते गाव हाळ पडले. त्यावेळेला ती बाई मुलाला झोपून इकडं पाण्याला आली, पाणी नाही म्हणून. ते मूल तळमळत असताना तिने शाप दिली, तू हाळ पडशील आणि एक दोन पिढीनंतर ते परत तुझं इथं कौतुक होईल, पण तुला हाळ लक्ष्मी म्हणून नावाजलं जाईल आणि एक दीड पिढीनंतर तुझी महिमा वाढेल. मग तीच लक्ष्मी रागानं आता जी गावात आहे तिथं आली. तिथं तिची पूजा अर्चा होईना म्हणून ती रागानं गावाबाहेर गेली. तर गावाबाहेरचं महत्त्व काय, तिला गावाबाहेरचं का म्हणायचं, सीमेच्या बाहेर आहे आणि तिची जी पूजा करत ती नवसाला पावणार, पण त्याचं आत्तापर्यंत कुणाला महत्त्व कळालं नाही. पेक्षा ती जागृत आहे, कारण सीमेची लक्ष्मी म्हणून. आमचं गाव कुठं होतं, महादेव देवळाला शेवट. आमचे जे आता मंदिर आहे ते गावाच्या बाहेर होतं, तिथनं पड होती. जशी आता तुमच्या गुड्डायला कशी पड आहे की तशी खोलदरी होती, मग जायला येत नव्हतं. मग तिथं पूजा अर्चा आमच्या वंशजाकडनं होईना म्हणून ती गावाबाहेर आहे. काही दिवसानंतर ते बंद झालं, पण तिची महिमा मोठी आहे. सीमेच्या बाहेरची लक्ष्मी आहे. सीम म्हणजे आमची सीम माळ्याच्या कोपऱ्याला संपली, महादेव देवळाला संपली, महारुती देवळासमोर एक गेट होता, तिथे लक्ष्मी बसली. तिचा मूळ स्वयंभू जे बसला तो त्या बेळगुदरींच्या शेतात बसला. काही दिवसानंतर तिने त्याचा हक्क गाजवला. तिला त्यावेळेला ती रागानं आली, हिचा अवतारच तो, पण ही श्रेष्ठ आहे. पण तिची ताकद किंवा तिचा महिमा किंवा तिच्यावर असणारी शक्ती ती नवसाला पावणार आहे, पण तिची पारख कोणी करायची नाही. जागा घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं ते शाळा चालत नाही, पण पूजा अर्चा त्यांनी सगळं तिचा सौभाग्य केला आहे हो. मग आता शाळा चालली आहे का नाही, मग तिथं शक्ती असल्याशिवाय ते चालत नाही.
बर.
कुठलंही काम करत असताना एक शक्ती लागते.
कुठलीही असना ती एक शक्ती लागत असते. आमच्या गावात जे लक्ष्मी त्यावेळेला आली तिचाच भाग तो आहे.
हां.
आता यात्रा जर ठरली तर पहिली तिला साडी, नंतर आमच्या लक्ष्मीला, नंतर ह्या लक्ष्मीला.
तर मित्रांनो, मंदिराच्या विषयी जी आख्यायिका होती ती आपण ऐकलेली आहे आणि आता आपण पाहूयात की या मंदिराच्या जागेविषयी जी माहिती आहे ती जे जाणकार लोक आहेत त्यांच्याकडून आता आपण याची माहिती घेऊयात आणि पाहूयात की नेमकं काय काय इथं म्हणजे कसं कसं हे स्थापन झालं वगैरे. चला,
ती जागा शेरी जमीन म्हणजे छत्रपतीची जागा लिलावामध्ये बेळगुद्री म्हणून त्यांनी ते घेतली. त्याच्या अगोदर मग ते कोणतरी रयत वगैरे असे करत होते. पूर्वीचं काय ते ते दगड जमिनीमध्ये पडलेले असतात, त्याला म्हणजे शेंदूर वगैरे घातलेलं असतं, बांधलेलं असतं, तसं ते होतं. हे तर म्हणजे जास्ती पब्लिकेशन ज्या वेळेला म्हणजे ते शाळेनं म्हणजे हे अगोदर ते लिलावामध्ये बेळगुद्र्यांनी घेतलं ते काय. त्याच्यानंतर मग ते त्यांनी थोडी जागा ते हायस्कूलच्या जागेसाठी काहीतरी त्यांना दृष्टांत वगैरे झाला असणार किंवा काहीतरी म्हणजे शाळा बांधत्या वेळेला मग त्या देवळाला काय काय त्यांनी मग ते आपलं लहान असं गुढीसारखं देऊळ बांधून मग हे गेल्यानंतर मग ती मूर्ती वगैरे तिथं आत्तासुद्धा काय मूर्ती आहे, मी तिकडे काय बघायला नाही.
त्या जागेविषयी माहिती आता ऐकलेली आहे. तर आता ज्यांच्याकडे जी पूजा असते या मंदिराची त्यांच्याकडून थोडे गोष्टी आपण जाणून घेऊयात आणि मग देवीचं दर्शन घेऊयात.
आमचे आजोबा झाले, आमचे वडील झाले, आमच्या वडिलांच्या पाठीमागं आम्ही आहोत. तिसरी पिढी आपली चालू आहे आणि मूळ देवी आमच्याकडचा नायकीत असल्यामुळे आम्ही भक्तीनं पूजा करत राहत आहोत. ही लक्ष्मी जमिनीतनं उगम झालेली आहे. त्यापासून इथनं मंदिर देवस्थान तिकडं गावात बांधून घेतलं. मूळ यात्रेसाठी मेन हित झाल्यावर मग तिकडं जाते.
तर मित्रांनो, बघितलं की कशा पद्धतीनं हे देवीचं मंदिर आहे. तर खूप जागृत देवस्थान आहे, नक्की या मंदिराला भेट द्या. आणि असेच आणखीन जी मंदिरं आहेत या आपल्या भागामध्ये म्हणजे आपल्या शहरामध्ये ती आपण आता या दिवसात बघणार आहे. तर माझं हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो नक्की करा आणि मित्रांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि इंस्टाग्रामला आपले डेली अपडेट असतात, तर ते पाहण्यासाठी इंस्टाग्राम जी ID आहे ती खाली मेन्शन केलेलं आहे, त्याला फॉलो करून घ्या, म्हणजे तुम्हाला डेलीचे जे अपडेट आहेत ते तिथं मिळतील. मित्रांनो, परत एकदा तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.